दापोली उपजिल्हा रुग्णालयात येथे शिवसेना शिंदे परिवारातर्फे रक्षाबंधनाचं करण्यात आलं होतं विशेष आयोजन. सविस्तर वृत्त. दापोली उपजिल्हा रुग्णालय येथे दापोलीतील शिंदे शिवसेना परिवारातर्फे आज सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांच्याकरता रक्षाबंधनाचं विशेष आयोजन करण्यात आलं होतं. या रक्षाबंधनाच्या कार्यक्रमानिमित्त सर्व वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना शिवसेना शिंदे परिवारातील माता भगिनींच्या वतीनं रक्षाबंधन राखी बांधण्यात आली. या आनंदाप्रित्यर्थ नगराध्यक्ष दापोली कृपाताई घाग यांनी वॉशिंग मशीनची भेट रुग्णालयाला दिली. या कार्यक्रमाकरता नगराध्यक्ष कृपाताई घाग, माजी नगराध्यक्ष राजेंद्र पेटकर, माजी पंचायत समिती सभापती दीप्ती निखारगे, माजी समाज कल्याण सभापती जिल्हा परिषद चारुता कामथेकर, विधानसभा क्षेत्रप्रमुख किशोरजी देसाई, नेते भगवानजी घाडगे, दापोली नगरपंचायतीचे नगरसेवक आणि शिवसेना शिंदे परिवाराचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. दापोली उपजिल्हा रुग्णालय येथे शिवसेना शिंदे परिवारातर्फे आज रक्षाबंधनाचं विशेष आयोजन करण्यात आलं होतं. या विशेष कार्यक्रमात नगराध्यक्ष कृपाताई घाग यांच्या वतीनं वॉशिंग मशीनची खास भेट रुग्णालयाला देण्यात आली. सलीम नखांगेसह Nivedita Fast News, Dapoli.